मुख्य वैमानिक अनिरुद्ध, माझ्यासोबत सहवैमानिक असे मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या पहिल्या उड्डाणावरती, जी सोलापूरला आज आपण लँड करणार आहोत.
क्या बात,
अं, आपण पूर्णपणे तयार आहोत. एक अं, वातावरणामध्ये थोडासा बिघाड असल्यामुळे आपल्याला कदाचित एक पंधरा ते वीस मिनिटांचा अवधी अजून लागणार आहे आणि आपण लवकरच आपल्या प्रवासाला सुरुवात करू. आणि इथून आपण अ, उड्डाण केल्यानंतर पूर्वेकडच्या दिशेला जाऊन अ, अंदाजे एक पंधरा हजार फुटावरती क्रूज करून दक्षिणेस असलेल्या भीमा नदी, उत्तरेस अ, एक तुळजापूर, पश्चिमेस Pandharpur आणि पूर्वेस Akkalkot असलेल्या या पावनभूमीमध्ये आपण एका तासात पदार्पण करणार आहोत.
क्या बात.
आणि ही संधी आज आम्हाला तुमच्यामुळे अवल- उपलब्ध झाली आणि तुम्हाला ही सर्व्हिस देण्यासाठी आज आम्ही खूप खुश आहोत. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण लवकरच आपल्या फ्लाईटला सुरुवात करू. जय हरी, जय विठ्ठल बोलून आपण ही सुरुवात करू.
नाव काय त्याचं?
धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्री.
सीओचं नाव काय?